नमस्कार मैत्रिणींनो, lifestyle with Divya चॅनलवरती तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आज मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे सध्या खूपच जास्त ट्रेंडिंगमध्ये असलेल्या अशा मल्टी कलर शिफॉन बॉलिवूड साडीचा रिव्ह्यू. सध्या ही साडी सोशल मीडियावर खूपच जास्त ट्रेंडिंगमध्ये आहे. तर ही साडी मी कुठून ऑर्डर केली, किती रुपयाला ऑर्डर केली आणि या साडीमध्ये कोणकोणते कलर्स अवेलेबल आहेत आणि ही साडी किमतीच्या मानाने योग्य आहे की नाही हे जाणून घेण्यासाठी आजचा हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. तर ही साडी मी ऑर्डर केलेली आहे आणि यामध्ये मी ऑर्डर केलेला आहे हा सुंदर असा येल्लो आणि ॲक्वा कलर कॉम्बिनेशन असलेली ही मल्टी कलर डिझायनर साडी. जसा कलर मी ऑर्डर केला होता तसाच same to same colour receive झालेला आहे. तुम्ही बघू शकता एकदम फ्रेश ब्राईट कलर आहे, खूपच सुंदर असं कलर कॉम्बिनेशन आहे. आता संपूर्ण साडी मी तुम्हाला ओपन करून दाखवते. तर हा आहे आतला नेसत्या बाजूचा पदर. संपूर्ण साडीचा कलर सेम आहे. वरच्या बाजूला अशा प्रकारे येल्लो कलर आहे आणि खालच्या बाजूला ॲक्वा ब्ल्यू कलर आहे. खूपच सुंदर असं कलर कॉम्बिनेशन आहे. संपूर्ण साडीवरती अशा प्रकारे लाईन्स आहेत आणि संपूर्ण साडी सिल्वर स्पार्कल डॉट्सनी भरलेली आहे. खूपच सुंदर अशी साडी आहे. साडीचं फॅब्रिक हे शिफॉन फॅब्रिक आहे, एकदम सॉफ्ट फॅब्रिक आहे. तुम्ही बघू शकता अंगाबरोबर एकदम चापून चोपून बसेल अशा प्रकारे ही साडी आहे. आणि हा आहे पदर. सेम साडीच्याच कलरमध्ये पदर आहे, मल्टी कलरमध्ये पदर आहे. तुम्ही बघू शकता ज्याप्रमाणे साडीवरती लायनिंग आहेत, स्पार्कल आहेत, तशाच प्रकारे सेम पदर आहे. फक्त पदराच्या एका बाजूला अशा प्रकारे लेस आणि लटकन दिलेले आहेत आणि संपूर्ण साडी ही एकाच पॅटर्नमध्ये आहे. खूपच सुंदर, नाजूक आणि स्टायलिश अशी साडी आहे. कलर कॉम्बिनेशन तर खूपच सुंदर आहे. चला तर आता या साडीमधील ब्लाऊज पीस बघूयात, ज्यामुळे ही साडी सध्या खूपच जास्त ट्रेंडिंगमध्ये आहे. तर हे आहे ब्लाऊज पीस. सेम साडीच्याच कलरमध्ये ब्लाऊज पीस आहे, मल्टी कलरमध्ये हे ब्लाऊज पीस आहे, येल्लो आणि ॲक्वा ब्ल्यू कलरमध्ये आणि त्याच्यावरती सुद्धा साडीप्रमाणेच लायनिंग दिलेले आहेत. ब्लाऊजच्या एका बाजूला अशा प्रकारे सुंदर अशी थ्रेड एम्ब्रॉयडरी दिलेली आहे. गोल्डन आणि येल्लो कलरमध्ये सुंदर अशी ही थ्रेड एम्ब्रॉयडरी आहे आणि यामध्ये सुंदर असं सिक्वेन्स वर्कचं कामसुद्धा आहे. कटवर्कमध्ये ही बॉर्डर दिलेली आहे. खूपच सुंदर आणि एकदम नाजूक बॉर्डर आहे. ही सुंदर अशी एम्ब्रॉयडरी डिझाईन खास स्लीव्जसाठी दिलेली आहे, ज्यामुळे ही साडी अजूनच आकर्षक दिसते. या एम्ब्रॉयडरीचा यूज करून थ्री फोर्थ स्लीव्ज ब्लाऊजला खूपच आकर्षक बनवतात. तर खूप सुंदर अशा प्रकारे ब्लाऊज पीस आहे. खूपच सुंदर अशी ही साडी आहे. तुम्ही बघू शकता एकदम सुंदर, नाजूक आणि डिझायनर अशी ही साडी रिसीव्ह झालेली आहे. ब्लाऊजची क्वालिटी आणि साडीची क्वालिटी खूपच चांगली आहे. तर ही साडी मी ऑर्डर केलेली आहे Meesho ॲपवरून आणि ही साडी मला मिळालेली आहे पाचशे छप्पन रुपयाला.
किमतीच्या मानाने ही साडी खूपच सुंदर अशी रिसीव झालेली आहे. जर ही साडी तुम्हाला सुद्धा हवी असेल तर ऑर्डर करण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, तिथून तुम्ही ऑर्डर करू शकता. जर तुम्हाला एखाद्या कार्यक्रमामध्ये स्टायलिश आणि डिसेंट असा लुक हवा असेल तर ही डिझायनर साडी नक्कीच खरेदी करा. खूपच सुंदर स्मार्ट लुक देणारी ही साडी आहे. मला तर ही साडी किमतीच्या मानाने खूपच आवडली. तुम्हाला ही साडी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक व चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.